मागील 104 वर्षांपासून अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर साजऱ्या होत असलेल्या बदलापूरच्या शिवजयंती उत्सवाला प्रारंभ झालाय. विशेष म्हणजे महाराष्ट्रात शिवजयंती उत्सवाची 5 दिवस यात्रा भरणारं badlapur हे एकमेव ठिकाण आहे. आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांची आरती करून या शिवजयंती उत्सवाला सुरुवात झाली. यावेळी ढोल ताशांच्या गजरात घोड्यावर बसलेले बाल शिवराय आणि मावळे, आदिवासींचं तारफा नृत्य अशी भव्य मिरवणूक काढण्यात आली. या शिवजयंतीचं वैशिष्ट्य म्हणजे मुस्लिम बांधवही या उत्साहात मोठ्या संख्येनं सहभाग घेतात. हिंदू मुस्लिम एकतेचं प्रतीक असलेला हा शिवजयंती उत्सव 5 दिवस चालणार आहे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.